रुपये नुकसान भरपाई आणि या फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची कर्ज माफी. हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई, पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई.
अ, शासनाचा निषेध करत कार्यालयाच्या बाहेर तुम्ही चटणी भाकर आंदोलन केलं, काय प्रतिक्रिया?
आपल्या सर्वांना माहिती आहे की हा दिवाळीचा सण आहे. शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन कापणीच्या आणि काढणीच्या लगबगीत गुंतलेला आहे. त्या बिचाऱ्याला सण माहीत नाही, फराळाचं माहीत नाही, दिवे, त्याच्या घरच्या लेकरांना फटाके माहीत नाहीत, कारण की इतकं मोठं संकट मागच्या चार महिन्यात अतिवृष्टी त्याच्या परिवारावर ओढावलं होतं आणि त्यातून शासनानं जी तुटपुंजी मदत जाहीर केली त्याचं आपल्या वाशिम जिल्ह्यातील काही कास्तकारांनी निषेध नोंदवून ती शासनाला मदत वापस करण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. अशा परिस्थितीत आम्ही शेत शासनाचा निषेध म्हणून आज कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांच्या पायऱ्यांवर बसून अ, चटणी भाकर आंदोलन केलं आहे.